महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री तथा राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचे आज हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. नगरच्या एका खाजगी रुग्णालयात वयाच्या 67व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दूधवाला ते सरपंच, त्यानंतर आमदार आणि राज्यमंत्री असा थक्क करणारा प्रवास शिवाजीराव कर्डिले यांचा राहिला आहे. शिवाजीराव यांच्या निधनानंतर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक वरिष्ठ नेत्यांनी दुःख व्यक्त केले आहे. शिवाजीराव यांच्या निधनाने राजकारणात न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले आहे. नगरचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे होते. असा होता कर्डिलेंचा राजकीय प्रवास. शिवाजीराव कर्डिले यांचा जन्म 1 जून 1958 रोजी नगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर येथे झाला. प्राथमिक शिक्षण तेथेच झाले. 1980च्या काळात बुऱ्हाणनगर येथून नगर शहरात सायकलीवर अनेक शासकीय अधिकारी व प्रतिष्ठित नागरिकांच्या येथे दूध पोहोच करण्याचे काम शिवाजी कर्डिले करीत होते. शासकीय अधिकाऱ्यांशी ओळखी असल्याने अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्याचे काम त्यांनी केले. 1984 साली निवडणुकीच्या रिंगणात उतरून पहिल्यांदा बुऱ्हाणनगर ग्रामपंचायतचे सरपंच झाले. 1995मध्ये पहिल्यांदा नगर नेवासा मतदारसंघातून विधानसभा लढवली आणि अपक्ष आमदार झाले. कामाच्या जोरावर ते 1999च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा शिवसेनेच्या पाठिंब्यावर निवडून आले. त्यानंतर आघाडी सरकारच्या काळात ते मत्स्य व बंदरे जलसंधारण खात्याचे राज्यमंत्री राहिले. 2004 साली काही काळ अहमदनगरचे पालकमंत्री देखील होते. 2004 साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार झाले. त्यानंतर 2009 नगर आणि त्यानंतर भाजपकडून 2014 साली राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातून निवडणूक लढवून आमदार झाले. 1909च्या निवडणुकीत प्राजक्त तनपुरे यांनी त्यांचा पराभव केला. मात्र त्याचा वचपा कर्डिले यांनी 2024च्या निवडणुकीत काढला आणि पुन्हा राहुरीचे आमदार झाले. 2023ला ते अहिल्यानगर जिल्हा बँकेचे चेअरमन झाले व आतापर्यंत पदावर होते. 6 वेळा विधानसभेचे आमदार राहिलेले कर्डिले यांनी मागील वर्षी विधानसभा निवडणुकीनंतर मंत्रिपदासाठी इच्छा व्यक्त केली होती.